हॅलो, हाय, नमस्कार. मी तुमच्या सर्वांचा लाडका किरू. मकर संक्रांतीच्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना शुभेच्छा. कालचं कॉम्पिटिशन करून खूप थकलो होतो आणि यायला पहाटेचे 3 वाजले होते आणि झोपून सकाळी उठायला उशीर झालेला. सो आम्ही बसलेलो सगळे, तेवढ्यात आमचा खूप टाईम वेस्ट होत होता, म्हणजे आम्ही बोर होत होतो. मग आम्ही आणलं टेक्निक वापरली. आज संक्रांत होती तर मग सृष्टीच्या हातावर जरा मेहंदी वगैरे काढावं बोललो. हे आमची सृष्टी आणि इथं आम्ही तिची हातावरती मेहंदी वगैरे काढली. आमचे काका काका सध्या प्रॉपर्टी यूज करत होते, कारण की आज सृष्टी दुसरा डान्स करणार होती. मग आम्ही असंच टाईमपास करत बसलेलो. बघता बघता टाईम निघून गेला आणि आम्ही चाललो होतो कॉम्पिटिशनला मांजर्डी गावामध्ये, जे की तासगाव साईडला येतं.
मेरा आज मन नहीं है कंपटीशन को जाने का.
सो आम्ही तिथून आवरून आमचं आम्ही निघालो.
हम तुम्हें लेके जाएंगे.
फिर भी ये सब मुझे लेके जा रहे हैं.
पर्सनली हमारे काकी. आज हमारे काकी कितनी ब्यूटीफुल लग रही है, देखो.
बहुत ही सज धज के.
सज धज के निकल गई.
आणि बघता बघता आम्ही मांजर्डी गावामध्ये पोहोचलो, जिथं कॉम्पिटिशन होतं. आणि तिथं आम्हाला गेल्याच्यानंतर खूप उशीर झाला होता. सगळे डान्सर आमच्या आधी पोहोचले होते आणि सगळ्यांचं ऑलमोस्ट आवरून झालं होतं आणि आम्ही फक्त तिघच, तीन चार जणच असे असेल की आम्हाला जाऊन आवरायचं होतं. सो आम्ही 35-40 मिनिटातच आम्ही आमचा मेकअप वगैरे करून सगळं आवरलं होतं. तिथून मग आम्ही गेलो मेकअप रूममध्ये. आम्हाला संदीपदादा भेटले सुरुवातीलाच. त्यांना संक्रांतीचं विश केलं आणि मध्ये गेल्याच्यानंतर सगळ्यांना संक्रांतीच्या बघा संक्रांती.
काय करायचं बाजूला? हॅपी मकर संक्रांती. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. ह्या आहेत आमच्या प्रतीक्षा वहिनी. यांचा नंतर लुक दाखवतो. ह्या आहेत आमचे सनी सर, तयार होतात नंतर. मकर संक्रांती. अरे राहू दे. हॅपी मकर संक्रांती अण्णा. Happy Makar Sankranti. God bless you. खूप ये आहे बबी. तिला लाडानं बबी म्हणतात. तिचं नाव श्वेता आहे. Thank you.
Makar Sankranti सगळ्यांचं विश झाल्याच्या नंतर आम्ही बसलो मेकअपला आणि फायनली आम्ही 35 ते 40 मिनिटामध्ये डान्ससाठी तयार झालो. हा आहे सार्थक, ही आहे सृष्टी. सृष्टी आज दुसरा डान्स करणार होती, पण आम्हाला मेकअपला वेळ कमी होता म्हणून सृष्टी परत लावणीच करणार होती. इथं बबी तिकडे साईडला बसली होती, कारण की बबीचा हा सेकंड लुक होता. बबीला मी हाय करायला लावलं आणि आम्ही तिथं सगळे आवरून आमचं पटकन डान्स करण्यासाठी गेलेलो.
आम्ही चाललेलो आहोत प्राईज घेऊन.
त्याच्यानंतर आमचा डान्स झाला आणि आम्ही निघालो घराच्या दिशेने. तर ही आहे पायल, आमची काकी. आम्हाला खूप उशीर झाला होता. पहाटेचे कॉम्पिटिशन संपायला 3:30 वाजले होते. घरी यायला आम्हाला 5:30. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्कीच करा. Thank you.